जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला वो किसना है.
बाई खेळूया मंगळागौर खेळूया मंगळागौर खेळूया.
सात जन्मासाठी बांधली ग दोरी.
गौरीसाठी कुठला देखावा करायचा याची चिंता आहे का तुम्हाला? तर हा व्लॉग तुमच्यासाठी. हा व्लॉग तुम्ही पूर्ण बघा, कारण Aatakutheची टीम घेऊन आलेली आहे खास गौरीसाठी सजावटीचं सामान. इथे म्हणजे मंगळागौरपासून, वटपौर्णिमेपासून, वासुदेव, त्यानंतर आपले मावळे, हे सगळं सगळे व्हरायटी इथे अवेलेबल आहे. आणि हे शॉप कुठे आहे, इथला ॲड्रेस कसं कसं यायचं, हे सगळं मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगेल. तुम्ही हा व्लॉग तुम्ही बघत राहा. चला तर आपण इथे आता कलेक्शन काय आहे ते बघूया. आता हा इथे आहे हा पूर्ण मंगळागौरीचा सेट आहे. इथे हे फुगड्या खेळणाऱ्या बायका आहेत. हे सगळे खेळ जे आहेत पारंपरिक, हे सगळे खेळ ह्या बाहुल्यांमध्ये त्यांनी दाखवलेला आहे. तर हा एक छान सजावटीसाठी तुम्हाला सेट होऊ शकतो. एक सुंदर सेट आहे राधा कृष्णचा मस्त. इथे ह्या सगळ्या बायका असा खेळ खेळतात आहेत छानपैकी. आणि हा लाडका कृष्ण, सुंदर देखावा आहे. हा पण एक देखावा आहे. हा पूर्ण दांडिया खेळताना दिसतात आहेत मस्त. हा पण फिरता देखावा आहे. आणि इथे हा साईडला हा वटपौर्णिमेचा देखावा सुंदर. इथे आपण बघू शकता भरपूर व्हरायटी आहे. इथे हे सगळे वारकरी आहेत. हे पालखीचा सोहळा आहे. आणि हे वरती इथे हे मावळे आहेत. आणि इथे परत हे पालखीचा सोहळा आहे. इथे हा वासुदेव आहे, हा सुंदर. इथे हे घरकाम करणाऱ्या बायका नाही, हे व्यवसाय करणाऱ्या सगळ्या बायकांचं दाखवलंय सुंदर. हे ही गायन चालू आहे. विठ्ठलाची मूर्ती, विठ्ठल रखुमाईच्या समोर गायन चालू आहे. भजनी मंडळ हे पण सुंदर आहे. आणि ह्या अशा सिंगल सिंगल डॉल्स आहेत. त्याशिवाय इथे उखळ मसाला करतात आहेत छान. इथे आहे हे पण वटपौर्णिमाच आहे, फक्त हा जरा अ, मातीच्या ह्याच्यातला वटपौर्णिमेचा प्रोग्राम दाखवलाय त्यांनी. सुंदर घर वगैरे किती सुंदर छान केलंय मस्त. रेखीव ही बैलगाडी छान. सो आता आपण बघितले ते भरपूर सारी व्हरायटी आहे. चला आता या शॉपच्या ओनरना भेटूया, यश शिंदे यांना. यश सर, सर तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्हाला थोडंसं माझ्या व्ह्युअर्सना थोडंसं माहिती द्या की बाबा तुमच्याकडे काय काय व्हरायटी आहे आणि काय रेंज वगैरे.
नमस्कार. नक्कीच. नमस्कार, पूजा वस्तू भांडारमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडं टेराकोटा मातीच्या कापडी बावल्या, वेगवेगळे प्रकारचे सेट किंवा आपण जे मंगळागौर म्हणतो, राधाकृष्ण सेट म्हणतो, असे भरपूर सेटअप आहेत.
हां.
तर त्याची कॉस्ट ही शंभरपासनं दहा हजार पंधरा हजारपर्यंत आपल्याकडे सेटअप आहेत. तुम्ही घ्याल त्याच्यावरती डिपेंड आहे.
अच्छा.
तर आपल्याकडे हे टेराकोटा मातीचे जे दिसत आहेत हे आहेत किंवा बलुतेदार म्हणा, बारा बलुतेदार किंवा असे वेगवेगळी व्हरायटी प्रत्येक ठिकाणी येते.
अच्छा. हां.
आता थोडा डिस्प्ले कमी आहे, तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी भेटेल इथं आल्यावरती.
अच्छा. अच्छा.
तर याची कॉस्ट शंभरपासनं वेगवेगळ्या प्राईजमध्ये आहे. अशी ठराविक कॉस्ट नाही आहे, जसा माल असतो त्याची कॉस्ट असते.
ओके.
तर आपलं दुकान तुळशीबागेत राम मंदिरामध्ये आहे.
अच्छा.
तर दुकानाची वेळ ही आपली अ, सोमवारी शक्यतो बंद असतं, पण सीझनच्या टायमिंग दोन सोमवार आहेत ते ओपन आहेत.
अच्छा. म्हणजे मग आता ह्या आठवड्यात पूर्ण ओपन आहे, म्हणजे पुढच्या सोमवारी पण ओपन आहे, गणपतीपर्यंत सोमवारी पण ओपन आहे.
या आठवड्यात पूर्ण ओपन आहे. गणपतीपर्यंत हो, ओपन आहे. सोमवारी सुद्धा ओपन आहे.
अरे वा. अच्छा.
सोमवार फक्त हाफ डे ठेवला आहे आपण सहा वाजेपर्यंत, त्याच्या आत तुम्ही येऊन घेऊ शकता.
अच्छा. बर.
तर अ, दुकानाची वेळ रेग्युलर टायमिंग असतो मंगळवार ते रविवार सकाळी अकरा ते संध्याकाळी साडेआठपर्यंत.
अच्छा. अच्छा.
तुम्ही कधीही येऊन व्हिजिट करा, फोन केला तरी चालेल.
ओके. आणि हे जे चौरंग आहेत याची काय रेट आहे?
हे चौरंग देवदार लाकडाचे आहेत.
देवधर लाकडाचे.
हे तेराशे, सोळाशे, अठराशे अशी वेगवेगळी किंमत आहे याची.
अच्छा. अच्छा. म्हणजे हे पूर्ण टिकाव आहेत एकदम मस्त.
पूर्ण टिकाऊ असतात, प्लायवूडचा यूज नसतो, देवदार लाकडाचे पूर्ण यूज आहे.
वाव. अच्छा, किती सुंदर डिझाईन वगैरे आणि मस्त फिनिश छान आहे. आणि इथे या पायांना पण ह्याच्या डिझाईन आहे. मेन म्हणजे फिनिश छान वाटली आहे मस्त. अजून इथेही छान छान बाहुल्या आहेत. हे सगळ्या नर्तकी मस्त सुंदर डॉल्स आहेत. इथे लग्न सोहळा म्हणजे तुमचा नवरदेव नवरी दाखवली आहे. आणि इथे हा छोटासा पाळणा आहे, किती सुंदर दिसतोय मस्त. आणि इकडेही थोडे मोठे आहेत, पंधराशेला सांगितलंय. आणि हा थोडासा मोठा आहे, हा पंचवीसशेला आहे. म्हणजे हे कृष्ण जन्माष्टमीला ह्याचा उपयोग होऊ शकतो. सुंदर आहे मस्त. हे सुंदर असं जाता आहे, जाता वरवंटा आणि हे हे आहे आठशे रुपये सेट पूर्ण तीन ह्याचा.
वर चालत आहे.
आणि हा लाल लाल दगडाचा हा लाल लाल दगडाचा सेट हा बाराशे रुपयाला.
बाराशे.
असं सुंदर छोटे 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 खलबत्ता आणि जात वरवंटा मस्त. असे गणपतीसाठी छोटे छोटे चौरंग पण आहेत, छोट्यापासून अगदी मोठ्या साईज पर्यंत.
शंभर रुपयापासून तर हजार रुपयापर्यंत आहेत ते.
अच्छा, शंभर रुपयापासून हजार रुपयापर्यंत.
हजार रुपयापर्यंत आहे.
मस्त सुंदर डिझाईन आहे. आणि हे वेगवेगळे पाट पण आहेत इथे.
मीनार केलेले.
ही मीना वर्क ना हे?
हो, मिनार सगळं.
मस्त. आणि ह्याचं काय रेट आहे?
हे असंच तेच ऐंशी रुपयापासून येते ते हजार रुपयापर्यंत.
रेंज? अच्छा, ऐंशी रुपये ते हजार रुपयापर्यंत.
हो, हे लाकडी आहेत.
हां.
हे तीनशे ते तीनशे रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत येते.
अच्छा, तीनशे पासून हजार रुपयापर्यंत.
हजार रुपयापर्यंत.
मस्त. आणि हे धूपदाणी ना?
धूपदाणी एकशे वीस रुपये.
ही धूपदाणी आहे. एकशे वीस रुपये.
हा,
एकशे वीस रुपये धूपदाणी. सुंदर आहे ही पण. सो ही आहे फुलांची मेहरब, म्हणजे ताटाच्या भोवती तुम्ही हे लावू शकता.
डिझाईन आहे प्रत्येकाला.
डिझाईन प्रत्येकाला छानपैकी. आणि ह्याची रेंज काय?
आठशे एकशे वीस रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये.
अच्छा, एकशे वीस, ऐंशी आणि शंभर रुपयापर्यंत आहेत.
साडेतीनशेला एक आहे.
सुंदर. इथे डॉल्स आहेत, हे शंभर रुपयाला एक आहे. अशा भरपूर व्हरायटीज आहेत. आता इथे डिस्प्ले नाही आहे, पण तुम्हाला हवी ती व्हरायटी इथे मिळू शकेल वेगवेगळ्या टाईपचे. हे होतं पूर्ण कलेक्शन. जर तुम्हाला आवडलं असेल इथलं कलेक्शन तर इथे नक्की खरेदी करा. एकदम मस्त स्वस्त दरामध्ये आहे सगळं. पूजा वस्तू भांडार म्हणून तुळशीबाग आहे तिथे. ह्याचा ॲड्रेस, याचे सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. सो चला, हा व्लॉग मी इथेच एंड करते. हा व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया पुढच्या वीकमध्ये. Till then take care, bye bye.